सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव कमी जास्त होत असून येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव वाढणार असल्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 6172 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 11,232 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक 72 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक 8266 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1650 रुपये, तर सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक 5050 क्विंटलची, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1475 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 1665 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक 2780 क्विंटलची, कमीत कमी दर 450 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.